वर्ध्यात भर दिवसा ज्वेलर्सच्या दुकानात दरोड्याचा प्रयत्न झाला. कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर स्प्रे मारून दरोडा घालण्याचा प्रयत्न केला गेला. दरोडा टाकतानाची ही जी घटना आहे ती सीसीटीव्हीत चित्रित झाली. ही दृश्य सध्या आपण बघतोय. दरोडा टाकणारे युवक युवती दिल्लीचे होते अशी माहिती आहे. गेल्या काही दिवसापासून सराफा लाईनची रेकी केली गेली आणि त्याच्यानंतर दरोड्याचा हा प्रयत्न झाला. दुकानातील कामगारांच्या समय सूचकतेमुळे दरोड्याचा प्रयत्न फसला.
दोन जण आमच्या शोरूममध्ये एंटर झाले, त्यात एक महिला आणि एक पुरुष होते आणि त्यांनी काही वेळ शोरूममध्ये काही सामान पाहिल्यानंतर अचानक अ, दरोडा करायचा प्रयत्न केला आणि सोबत स्प्रे मारला. अजून खूप काही गोष्टी त्यांनी केल्या. आता या सगळ्या गोष्टीचं आम्ही फुटेज पण पाहतोय आणि याच्यावर संशोधन करतोय की नेमकं काय काय घडलं, त्यांनी काय काय केलं. पण एकंदरीत अ, एक दरोडा करायचा हा एक अयशस्वी प्रयत्न झालेला आहे. तीन ते चार लोकांना गंभीर मार लागलेला आहे.
पोलीस डिपार्टमेंटला आज वर-, वर्ष दोन वर्षापासून आम्ही म्हणत आहोत की आम्हाला अ, दोन पोलीस तरी आम्हाला द्या सराफ लाईनसाठी. आणि हे एवढी हे घटना अ, आज एक प्रकारचे अ, डकेटीचा प्रकार आहे हा. आणि हा असा प्रकार घडू नये म्हणजे एक, एक, एक लाजीरवाणी गोष्ट आहे. आमच्या सराफ लाईनमध्ये, अ, मेन सराफ लाईनमध्ये असो सगळ्यात जास्त आम्ही जी एस टी आम्ही भरतो, इन्कम टॅक्स आम्ही भरतो. आम्हाला ते कोणती सिक्युरिटी आहे? किती लाजीरवाणी गोष्ट आहे सराफ लाईनमध्ये अ-, अशा प्रकारचं कृत्य होणं म्हणजे.